नमस्कार, चला तुम्हाला दाखवते नॉर्थ अमेरिका खंडातील स्वित्झर्लंड. तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आलो आहोत कॅनडा देशामध्ये आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे Banff city. ही Banff city Banff national पार्कमध्ये आहे. आमचं हॉटेल कॅलगरीमध्ये आहे, जे अराऊंड 132 किलोमीटरवरती आहे. सो कॅलगरीमधून बँफ सिटीला यायला तुम्हाला लागतात अराऊंड 1.5 तास. इथे येत असतानाचा ड्राईव्ह खूप सुंदर आहे. थ्रू आउट the drive तुम्हाला माउंटेन्स, लेक्स आणि खूप हिरवीगार झाडी बघायला मिळते. असे व्ह्यूज तुम्हाला कदाचित स्वित्झर्लंडमध्येच बघायला मिळत असतील. ॲक्च्युली अमेरिकेमध्ये पण काही काही ठिकाणं आहेत, पण ती एवढी सुंदर नाही आहेत किंवा त्याला एक युरोपियन फील येत नाही जो या सिटीमध्ये आहे. तुम्ही ज्यावेळेस या सिटीमध्ये येताना सगळ्यात पहिले तर तुम्हाला पार्किंग मिळणं थोडं अवघड आहे. सगळीकडे पेड पार्किंग आहे. एकच जागा आहे या सिटीमध्ये जिथे फ्री पार्किंग असते. तुम्ही जर इथे जाणार असाल ना, तर ब्लिंके नावाचं एक ॲप असतं, ते डाउनलोड करायचं आणि तुम्ही कुठेही पार्किंग करा, त्या ब्लिंके ॲपमध्ये जाऊन त्याचे पैसे पे करून टाकायचे. खूप कन्व्हिनियंट असा ऑप्शन आहे. आता येऊयात या मेन सिटीकडे. ही जी सिटी आहे ना, ही तुम्हाला कम्प्लिटली एक युरोपियन फील देते. तुमच्यापैकी जर कोणी कधीही स्वित्झर्लंडला गेलं असेल तर तुम्हाला हे बघितल्यावर लक्षात येईल की स्वित्झर्लंडमध्ये ज्या सिटीज आहेत ना, त्या अशाच काहीशा दिसतात. खूप छोट्या छोट्या सुंदर सुंदर अशा सिटीज, चारी बाजूनी माउंटन्स आणि मध्यभागी ही छोटंसं असं गाव आहे. या गावामध्ये एकच मेन रोड आहे, ज्यावरती सगळे रेस्टॉरंट्स, शॉप्स, कॅफेज आहेत. आणि इथे फिरत असताना ना इतकं छान वाटतं ना ते सगळं बघायला. म्हणजे तिथलं वातावरण, ते जे निसर्ग सौंदर्य आहे ना, ते शब्दांच्या पलीकडे आहे. ते तिथे गेल्यावरच, तो एक्सपिरियन्स घेतल्यावरच तुम्हाला कळू शकतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि उद्या आपण बघणार आहोत बँफमधलं one of the most famous destination.